पालघर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. गुजरातकडे जाणाऱ्या वाहिनीवरती ही वाहतूक ठप्प झालेली आहे. सीतावलीजवळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. सात ते आठ किलोमीटर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. सीतावलीजवळ उड्डाण पुलाचं काम सुरू आहे, त्यामुळे वाहतूक कोंडी झाली आहे. काम अनेक महिन्यांपासून रखडलंय. ठेकेदाराच्या मनमानी कारभाराचा वाहन चालक, प्रवासी आणि स्थानिकांनाही फटका बसतोय. कोंडी सोडवण्यात मात्र महामार्ग पोलिसांना अपयश आलेलं आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी रुपेश पाटील यांच्याकडून घेऊयात. रुपेश, मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे, सध्याची काय परिस्थिती?
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील सातिवली जे आहे त्या सातिवलीच्या इथे उड्डाण पुलाचं काम जे आहे ते प्राधिकरणाकडून हाती घेण्यात आलं होतं. मात्र गेली दीड ते दोन वर्ष व्हायला आली, मात्र या पुलाचं काम जे आहे ते अजूनही रखडलेलं आहे आणि त्यामुळेच तिथे वाहतूक कोंडी जी आहे ती होताना बघायला मिळत आहे. मुंबईहून गुजरातकडे जाणाऱ्या लेनवर ही वाहतूक कोंडी जी आहे ती एकत्रित झालेली आहे. आठ ते दहा किलोमीटरच्या अंतरावर ही वाहतूक कोंडी आहे ती झालेली आहे. त्यामुळे याचा त्रास जो आहे तो वाहन चालक, प्रवासी आणि साकर लोकांना त्रास सहन करावा लागत आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी रुपेश. तर आपण पाहतोय वाहनांची सात ते आठ किलोमीटर पर्यंत लांबच लांब रांगा लागलेल्या आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरची ही दृश्य. तर दुसरीकडे ठाण्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी दिसते. ठाण्यातील वाहतुकीला पावसाचा फटका बसलाय. घोडबंदर रोड असेल किंवा ठाणे नाशिक रोड असेल, इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालाय. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आनंदनगर ब्रिज या ठिकाणी देखील वाहतूक कोंडी झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
सकाळपासूनच वाहतूक कोंडीचा फटका ठाणेकरांना बसतोय. आज सकाळी जो काही पाऊस पडला होता त्यामुळे रस्त्यावरचे खड्डे आणि जे काही मेट्रोचं काम सुरू आहे याचा फटका आज ठाणेकरांना बसलेला आहे. विशेष करून ठाण्यातनं जे काही रस्ते आहेत जे नाशिकच्या दिशेने जाणार किंवा मग जो काही रस्ता आहे तो मुंबईच्या दिशेने जाणार आहे, शहरातील घोडबंदर रस्ता आहे, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. जी काही वाहतूक कोंडी झाली होती त्यामुळे जे काही ठाणेकर नागरिक आहेत त्यांना ठाण्यावरनं मुंबई, ठाण्यावरनं नाशिक आणि ठाण्याच्या घोडबंदर रोडवरनं जर वसई किंवा विरार या ठिकाणी जायचं असेल तर त्यांना एक ते दीड तास लागतोय. शहरातील ही वाहतूक कोंडी जी आहे याचा फटका सर्वसामान्य जे काही ठाणेकर त्यांना बसलेला आहे. आणि त्याच्यानंतर ज्या जो काही पाऊस पडला होता त्यामुळं एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी एक ते दीड तास लागल्यामुळे कुठेतरी जी काही नाराजी ही जे काही वाहनधारक आहेत किंवा वाहन चालकांनी व्यक्त केलेली आहे. कोणीतरी या वाहतूक कोंडीकडे लक्ष द्यावं अशी मागणी देखील आता जे ठाणेकर नागरिक आहेत ते करत आहेत. Vikas Kate, Saam T V news, Thane.
यानंतरची बातमी ठाण्यातूनच आहे. ठाण्यात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू असल्याचं बघायला मिळतंय. आज दिवसभर देखील पावसाचा अंदाज आहे. हवामान खात्याकडून आता ठाण्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. काल रात्री एक झाड कोसळून कारचंही मोठं नुकसान झालेलं आहे.
दुसरीकडे रायगडमध्ये जोरदार पाऊस झालाय. हवामान विभागानं अतिवृष्टीचा इशारा दिला. जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा कॉलेजेसला सुट्टी जाहीर केली. त्यामुळे सकाळच्या सत्रात भरलेल्या शाळा सोडण्यात आलेल्या आहेत. दुपारच्या सत्रातील शाळांना सुट्टी दिली आहे. तर उत्तर रायगडमधील खोपोली, पेण, रोहा परिसरामध्ये जोरदार पाऊस कोसळताना दिसतोय. कुंडलिका आणि अंबा या दोन नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदी किनारी राहणाऱ्या नागरिकांसह सर्वांनाच सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मे आणि जून महिन्यात झालेल्या पावसामुळे रायगड जिल्ह्यातील धरणांमधील पाणीसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली असल्याचं बघायला मिळतंय. शिवाय जिल्ह्यातील लघु पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत असलेल्या अठ्ठावीस प्रकल्पांमध्ये साठ टक्के पाणीसाठा जमा झालाय. जिल्ह्यातील सुतारवाडी, उन्हेरे, पाभरे, संदेरी, खिंडवाडी, भिलवले, कोंडगाव, कोथुर्डे आणि खैरे ही नऊ धरणं पूर्ण क्षमतेने भरली आहेत. फणसाण आणि वावा ही धरणं ही लवकरच ओसंडून वाहण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मध्यरात्री किनारपट्टी भागाला पावसानं झोडपलंय. वेगवान वाऱ्यासह पावसाच्या जोरदार सरी बरसत आहे. किनारपट्टी लगतच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. रत्नागिरी जिल्ह्यामध्येही मुसळधार पावसामुळे गेल्या पंधरा दिवसांमध्ये जवळपास दीड कोटींचं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी दरड कोसळली आहे, रस्ते खचले आहे, पुलांना बाधा झाली आहे, झाडं कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. एकशे तीस कच्च्या आणि पक्क्या घरांचे सुमारे चव्वेचाळीस लाखांचे नुकसान झाले. सार्वजनिक मालमत्तांचे जवळपास एक कोटीहून अधिक असे एकूण दीड कोटींचे नुकसान झाले. या पावसामध्ये पाण्यात बुडून याशिवाय वीज पडून दोघांचा मृत्यू झालाय. तर संरक्षक भिंत कोसळून आणि अन्य घटनांनी पाच जण जखमी झाले. पावसामुळे लोकल सेवा विस्कळीत झालेली आहे. मध्य पश्चिम रेल्वेची वाहतूक उशिरानं सुरू आहे. मध्य रेल्वेची वाहतूक दहा ते पंधरा मिनिट उशिरानं सुरू आहे. पश्चिम रेल्वेला देखील पावसाचा जोरदार फटका बसलाय.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आलेली गाडी one zero one zero three down.
यानंतरची बातमी मुंबईमधून आहे. मेट्रो तीन स्टेशन संदर्भात आहे, कारण वरळी बीकेसी मेट्रो स्थानकामध्ये गळती काही थांबण्याचं नाव घेत नाही आहे. आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकामध्ये पाणी साचण्याचा प्रकार ताजा आहे. असं असताना आता बीकेसी स्थानकात जागोजागी गळती होते. काही ठिकाणी भिंतींना ओलावा तर काही भागात छतातून गळती होत असल्याचं दिसतंय.
यापूर्वी एम एम आर सीनं गळती होत असलेल्या ठिकाणी पाण्याच्या बादल्या ठेवल्या, त्यामुळे एम एम आर सीवर टीका झाली. आता गळती होत असलेल्या ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून सतत पाणी पुसण्याचं काम सुरू आहे. काँग्रेसचे खासदार आणि मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी या संदर्भात ट्वीट सुद्धा केलेला आहे. मुंबईची ॲक्वा मार्गिका पाऊस नसतानाही नावाला जागतीये असं वर्षा गायकवाड म्हणत आहे. यापूर्वी आचार्य अत्रे मेट्रो स्थानकामध्ये पाणी शिरलं. एम एम आर सीने काही स्थानकांचे प्रवेशद्वार ताडपत्रीने झाकून ठेवले. आता बीकेसी येथील मेट्रोचं छत सतत गळत आहे. या निकृष्ट कामासाठी जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर आणि कंत्राटदारांवर काही कारवाई केली का, हा सवाल सुद्धा वर्षा गायकवाड यांनी उपस्थित केलेला आहे. तिकडे नवी मुंबईमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. मुसळधार पाऊस पडलाय. तुर्भे रेल्वे स्टेशनच्या सबवेमध्ये पाणी साचलेलं दिसतंय, त्यामुळे प्रवाशांना गैरसोय होते. पाण्यातून मार्ग काढत प्रवाशांना स्टेशनवर जावं लागतंय. पाऊस असल्याने पंप हाऊसमधून पाणी काढण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे.
मोटर बंद चालू नसतं केलं. नाही.
पुण्यातही पावसाची संततधार सुरू आहे. काही ठिकाणी सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर पुण्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्टही जारी करण्यात आलेला आहे. तर पुण्यात सकाळपासून संततधार पाऊस पडताना दिसतोय. किरकटवाडी, खडकवासला, सिंहगड परिसरात पावसाचा जोर जास्त आहे. दुसरीकडे जळगावच्या पाचोरा तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत आहे. अनेक ठिकाणी सखल भागात पाणी साचलंय. पावसामुळे शेती कामांना वेग आला. ज्वारी, सोयाबीन, मका पेरणीसह कापूस, मका लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि आता बातमी नाशिककरांसाठी आहे. नाशिककरांनो, पाणी जपून वापरा, कारण शहरात शनिवारी दिवसभर पाणी पुरवठा बंद असणार आहे. रविवारी सकाळी देखील कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. महापालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रावरील देखभाल दुरुस्तीसह नवीन वॉल्व फ्लोमीटर बसवण्याच्या कामासाठी शनिवारी शटडाऊन असणार आहे. नागरिकांनी काटकसरीने पाणी वापरावं असं आवाहन पालिकेने केलेलं आहे.
आणि यानंतर बातम्या वारी संदर्भातल्या. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आचार विचारांनी पावन झालेली पुण्यभूमी म्हणजेच आळंदी. आज माऊलींच्या पालखीचं इथून प्रस्थान होत आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो वारकरी आळंदी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. ज्ञानोबा तुकोबांच्या गजरात वारकरी तल्लीन झाल्याचं चित्र आहे. तर वारकरी आळंदी ते पंढरपूर असा साधारण ते अडीचशे किलोमीटरचा पल्ला जो आहे तो पायी गाठताय. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आळंदीमधून प्रस्थान होत आहे. माऊलींचा आळंदीतून पंढरपूर या प्रवासाच्या पालखीची सजावट झाली आहे. चांदीच्या पालखीतून माऊलींच्या पादुका आज प्रस्थान करतील. माऊलींच्या पालखीची तयारी पूर्ण झालेली आहे, तर विधिवत पूजाही संपन्न झाली आहे. आणि याचाच आढावा आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगेंनी घेतला, पाहूया.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं पालखी प्रस्थान होतंय. याच निमित्ताने माऊलींचं आळंदीहून पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होत असताना माऊलींच्या पादुका ह्या याच पालखीतून पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. त्यासाठी पालखी ही सजवण्यात आलेली आहे. काहीच वेळापूर्वी पालखी पूजन या ठिकाणी झालेलं आहे. विविध रंगाच्या फुलमाळांनी माऊलींच्याही पालखी सजवण्यात आलेली आहे. संपूर्ण पालखी ही चांदीमध्ये बनवण्यात आलेली आहे. तिची डागडुजी या ठिकाणी करण्यात आली आहे. खरं तर विठुरायाच्या भेटीची आस लागलेली आहे आणि याच भेटीसाठी माऊली या पालखी रथातून पंढरीच्या दिशेने रवाना होणार आहेत. त्यासाठी या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात करण्यात आलेली आहे. पालखी विविध फुलमाळांनी सजवण्यात आलेली आहे आणि हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. Rohidas Gadge, Saam T V news, Alandi, Pune.
वारी संदर्भातली प्रत्येक अपडेट सर्वात आधी साम टीव्हीवर बघता येणार आहे. आणि यानंतरची बातमी राज्याच्या राजकीय वर्तुळातून आहे, कारण कुठल्या शिवसेनेला राज ठाकरे टाळी देणार हा प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पडद्यामागून अनेक राजकीय खलबत सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आणि बॅनरबाजी जोर धरतीये आणि असं असताना शिंदेंच्या शिवसेनेकडूनही युतीसाठी विशेष प्रयत्न होत आहे. शिवसेना मनसे युतीबाबत मंत्री उदय सामंतांकडून विशेष प्रयत्न सुरू आहे आणि चर्चा अंतिम टप्प्यात आहे, ही माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. ही चर्चा पूर्णत्वास नेण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून राज ठाकरेंना लवकरच स्नेहभोजनासाठी निमंत्रण सुद्धा पाठवलं जाणार आहे, ही माहिती मिळते आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याबाबतच्या चर्चांना पूर्णविराम मिळणार का? उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जरी दोन्ही भाऊ एकत्र येण्याबाबतची इच्छा असली तरी दोन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये तसा उत्साह नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून घेऊयात. वैदेही, एकीकडे आपण बघितलं दोन्ही बंधू एकत्र येणार, दुसरीकडे आपण बघितलं फडणवीस आणि राज ठाकरेंची भेट झाली, मात्र आता एकनाथ शिंदेची शिवसेना आणि मनसेची युती होऊ शकते अशी ही चर्चा आहे. नेमकं काय घडतंय?
नक्कीच आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत राज ठाकरे यांच्या नेत्यांच्याही बैठका झालेल्या आहेत. दरम्यानच्या काळामध्ये स्वतः एकनाथ शिंदे हे राज ठाकरेंकडे अगदी उदय सामंत तर मध्ये चर्चा होत्याच्या बातम्या देखील आल्या. तर आता शिंदे यांच्याकडून ठाकरे यांना जेवणाचं आमंत्रण देणार असल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे
निश्चितच निश्चितच वैदेही, या संदर्भातला अपडेट पुढे जाणून घेऊयात. आपण पाहतोय राज ठाकरे मात्र नेमकी कुणाला टाळी देणार हा मुद्दा जो आहे, हा प्रश्न जो आहे तो अनुत्तरित आहे आणि याचं उत्तर कुठेतरी आज मिळू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते.
आपली भूमिका स्पष्ट करतो.
नाही, पण आज तुम्ही आग्रह लेखा सुद्धा एक प्रकारे सादर झाली की जनभावना आहे, लोकभावना आहे की दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे.
आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो, मराठी जनतेला सांगू इच्छितो की मराठी माणसाच्या हितासाठी, कल्याणासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, मुंबईच्या रक्षणासाठी माननीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना कोणताही त्याग करायला तयार आहे. या महाराष्ट्रात आणि मुंबईत मराठी माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे यासाठी शिवसेनेची स्थापना झाली. त्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, बरोबर. आता काही हौशे नवशे गवशे माझी शिवसेना म्हणून वर्धापन दिन साजरे करतायत, त्यांच्या जाहिराती कोणीतरी मगाशी माझ्या घरासमोर आणल्या. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे, काय संबंध आहे त्यांच्या बाळासाहेब ठाकरेंशी? त्यांच्या पक्षाचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे नाहीत, त्यांनी अमित शहाचा फोटो टाकायला पाहिजे. संस्था संस्था काय ते संस्थापक म्हणून त्यांच्या पक्षाचे संस्थापक अमित शहा आहेत किंवा मोदी आहेत, त्यांनी समोर अमित शहाचा फोटो टाकायला पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या पक्ष मागे त्यांनी त्यांच्या पक्षाचा वर्धापन दिन गुजरातमध्ये सुरत किंवा अहमदाबादला केला पाहिजे. त्यांचा महाराष्ट्राशी काय संबंध आहे? अजिबात नाही. पण ते करतायत, याचं कारण अमित शहाना हवं आहे.
मुंबई महाराष्ट्रात मराठी माणसात भ्रम निर्माण व्हावा, मराठी माणसाच्या एकजुटीचे तुकडे पडावेत, हे अमित शहा आणि मोदींचं एक स्वप्न आहे. आणि ते ते पार करण्यासाठी हे जे एस एम सी गट वगैरे आहेत त्यांनी आनंद दिघे साहेबांचा आमच्या फोटो टाकलेला आहे. आनंद दिघे हे काय शिवसेना प्रमुख नव्हते ना, लक्षात घ्या. आनंद दिघे हे ठाणे जिल्हा प्रमुख होते.
राऊत साहेब, काल माजी नगरसेवक.
तर कुणी सोबत आलं तरी ठीक, नाहीतर आम्ही एकटं लढणार आहोत असं या दरम्यान संजय राऊत हे बोलत होते. यानंतर पुढची बातमी. हवाई सुंदरी रोशनी हिची अंत्ययात्रा निघाली आहे. डोंबिवलीमध्ये शोकसागर पसरला. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झालेल्या हवाई सुंदरी रोशनी सोनगरे हिची अंत्ययात्रा आज तिच्या राहत्या घरातून निघालेली आहे. रोशनी सोनगरे ही एक क्रू मेंबर होती जिचा अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला. यानंतर बातमी एका अपघाताची. अकलूजच्या सयाजीराजे पार्कमध्ये मोठी दुर्घटना घडली. पार्कमधील पाळणा तुटला आणि त्यामुळे खाली पडून एकाचा मृत्यू झालेला आहे, तर एक जण गंभीररित्या जखमी. दोघे देखील माळशिरस तालुक्यातील असल्याची माहिती आहे. सयाजीराजे पार्क या ठिकाणी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू जयसिंह मोहिते पाटील यांच्या मालकीचा हा पार्क. आणि यानंतर इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत वेगवान स्वरूपात. अमरावतीच्या दर्यापूरमधील विदर्भ कृषी सेवा केंद्रामध्ये अजित एकशे पंचावन्न या कापसाच्या वाणाची अवैध साठेबाजी सुरू आहे. कृषी विभागाच्या पथकानं धाड टाकत हा प्रकार समोर आणलाय. जादा दरातही बियाणे विकत असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. तिकडे जळगावमध्ये कापूस खरेदी केंद्रावरील तोलाई मिळण्यासाठी मापाडी कामगारांनी मागणी केलेली होती.
त्यांनी काढून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार आहे मनापासून.
मात्र आधीच्या प्रशासनानं त्यांना ना हरकत दाखला न दिल्यानं रक्कम सीसीआयकडे वर्ग केली होती.
आणि सर पत्रकार, एक कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आले, त्याचे तुम्हा तुमचे पुन्हा आभार मानतो की कामगारांचा ज्वलंत प्रश्न तुम्ही सोडवला आहे, आमदार साहेबांनी सोडवला आहे, त्याबद्दल मी सरांचे आभार आहे.
अखेर बाजार सभापतींनी मापाडी कामगारांचा रकमेबाबत पाठपुरावा केला. त्यानंतर अठरा लाख पंधरा हजार सातशे सत्तावन्न रुपये रक्कम जमा झाली आणि मापाडी कामगारांना मोबदल्यानुसार धनादेश वितरण करण्यात आलं.
आणि आमची रखडलेली तोळी त्यांनी काढून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार आहे मनापासून. आणि सर पत्रकार, एक कामगारांचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आले, त्याचे तुम्हाला तुमचे.
नाशिकच्या निफाडमध्ये संत बाळूमामांच्या पालखीचं जोरदार स्वागत झालं. पालखीच्या स्वागतानंतर भंडारा उधळत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये डोक्यावर कलशधारी महिला आणि तुळसधारी महिलांनी उत्साहात सहभाग घेतला. पालखीसोबत बाळूमामांच्या मेंढ्यांचं देखील आगमन झालं.
जोगेश्वरीच्या पूनमनगर मेघवाडीमध्ये पी एम जे पी मधील सतरा इमारतींचा दोन हजार दहा पासून रखडलेला पुनर्विकास मार्गी लागला. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या माध्यमातून पुनर्विकासासाठी सोमवारी निविदा प्रसिद्ध करण्यात आली. सध्या एकशे ऐंशी चौरस फुटांच्या घरामध्ये नऊशे बेचाळीस निवासी रहिवासांना या पुनर्विकासाअंतर्गत थेट चारशे पन्नास चौरस फुटांची घरं देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. लाभार्थी महिलांच्या सहभागातून महिला नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करून नोंदणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. सरकारच्या या निर्णयामुळे महिलांना आता बचत, गुंतवणूक आणि स्वयंरोजगाराचे दार खुले होईल. विरार अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉरच्या भूसंपादनास लवकरच गती मिळणार आहे. निधी अभावी या मार्गाचे अवघे बत्तीस टक्के भूसंपादन झाले. उर्वरित अडुसष्ट टक्के भूसंपादन रखडल्यानं हा मार्ग अनेक वर्षांपासून कागदावर आहे. आता राज्य सरकारने या मार्गाच्या भूसंपादनासाठी बावीस हजार दोनशे पन्नास कोटींचं कर्ज घेण्यास हमी घेतल्यानं आता भूसंपादनाचा मार्ग मोकळा झाला आहे. भाईंदरच्या उत्तन चौक बंदरावरती मासेमारी बोटींच्या तुलनेत उभारण्यात आलेली जेट्टी आता अपुरी पडू लागलेली आहे. त्यामुळे आता या जेट्टीचा विस्तार करण्याची मागणी मच्छीमारांकडून केली जाते. शासनाच्या नियमांमुळे हे काम रखडलं जात असल्याचं समोर आलं की जेट्टी पस्तीस वर्ष जुनी असल्यानं बोटीच्या संख्येच्या तुलनेत अपुरी आणि कमकुवत ठरते.
गाळा धुवायचा आहे.
मीरा भाईंदर या झपाट्यानं विकसित होणाऱ्या शहरामध्ये एकूण एकशे एकोणचाळीस बालकं कुपोषित आहे. यातील नऊ बालकं अतिकुपोषित असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आदिवासी विकास आढावा समितीचे अध्यक्ष त्यांनी ही माहिती दिली. या बालकांवरील उपचारासाठी त्यांच्या आहारावरील नियंत्रणासाठी त्रिसदस्यीय पथक काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अमरावतीच्या मेळघाटात एकशे अठरा ब्रिटिशकालीन पूल शंभर वर्ष जुने आहे. त्यामुळे वाहतुकीस धोका निर्माण होऊ शकतो. अनेक ठिकाणी मेळघाटमधील पूल तुटलेले आहेत, त्यामुळे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. पूल तुटले आणि प्रशासन झोपले असे बॅनर लावण्यात आलेले आहेत. चार नवीन पुलांसह सोळापेक्षा अधिक पुलांची दुरुस्ती व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.